असं ब नाही अरे काय अडकला माझं काय अडकलं पुन्हा बरेच काय मित्रायचं लहान होता जिवा भावाचे मित्र आपण एका शाळेत शिकलो तालमिट कुस्त्या खेळायचो माझ्या लगो तातला तुम्ही घास खायचा अरे काय आम्हाला तर तुम्ही आहे ना कुस्तीच्या फडावर जाताना भाकरी कशात बांधून घ्यायचो व्याज म्हटलं मी मुंबईला गेलो पण आणि लग्न केलं दुसरं झालं लॉकडाऊन पडल्यामुळे मी तिकडे बांधून पडलो लग्न केलं सोडून दिली अरे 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 कशाबाई सोडून दिली तिला मुळबाळ होत नव्हतं म्हणून तिला सोडली आता केली ती केवळ पोरा करता केली गावातल्या पोरासाठी लग्न त्रास घेतलेला सोडून दिली सांगायचं काय काही काय म्हणलं म्हणतो लग्न केलं तुझ्या जीवाला लाच वाटत नाही आणि मित्र म्हणता येई गावाकडे सांगा नका लग्न पत्रिका द्यायचे लग्न पत्रिका राहिले आज दोन मोताची चिठ्ठी तो जर आम्हाला नतन पत्रिका दिली असेल हा तरी आम्ही दोघांनी तुला भर मांडवाचं तुझ्या बायकोला केलं असत केलं असत केलं मांडवाच महान बायकोला बघितलं आहे केलं बघितलं असत आहे केला असता का म्हणलं आमच्यावरच सुरुवात केली असते लग्नात नव्हता तुम्ही नव्हत का मग पंधरा एकर गहू कुणी खाल्लं आम्ही काय मसाला गावला घालवढा गहू पेरला होता सांगायचंय मित्रांनो जेवणातली माझ्या चित्रकथा लोक पासून करतात आणि पदार्थ करतात पण मी तस नाही केलं मी जेवण उत्तम तरीच करायचं म्हणलं अरे माझ्या लग्नाला परराष्ट्रात माणसात ती परराष्ट्रात विमानानं वगाड वाहतूक अरे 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 खर्चात खर्च करता करता ती मापून मुनी मेल अरे अरे हे एका एका टायमाला पाच पाच लाखाची पंगत बसायची जेवण्याकरता त्यांना मांडलं बसण्याकरता खुर्च्या ठेवल्या करता चमचे घेतलं एवढं अरे लग्न नव्हतं इथनच होत माझ्या लग्नात बासुंदी किती बासून काय लग्न बासुंदी किती मित्रांनो पण महाराष्ट्र

लगेच फॉरेन फोन लावलं डॉक्टर पथक मागवलं विमानानं काय सांगायचं डॉक्टर आल्या आल्या लगेच मी डॉक्टरला इंजेक्शन केलं डॉक्टर न इंजेक्शन केलं पण हागवण काय थांब ना लोकांची मग डॉक्टरला एकच सांगितलं साहेब म्हणलं संशोधन मी करून आलोय म्हणलं हे लाल लाल चड्या घाला म्हणलं कोण लागलेल्या लोकांना लाल छट्या घातल्या अरे गाडवा लाल चेट संडाचा काय प्रश्न लाल छटी दाखली का संडास बंद हो माणूस दात टोखरच बाजूला जायचा लाल चटी घातल्या संडास बंद होती काय अरे डॉक्टर सुद्धा तोंड मोठ घालून बघायला लागलं आणि मला प्रश्न विचारला अमेरिकेच्या डॉक्टरनं काय साहेब सरकारची मोठी लाल थांबते का जाती हे थांबते नक्कीच गोष्ट मी लाल चेटी घातली संडास का चालू राहील म्हणलं असं केलं अरे माणसं घरा घरा घराघराला व्हायला लागली ते उठले अरे श्रीखंड हो, माणसा काय लागली श्रीखंड सुंडी पिऊन हा गोणूर बसलेली बघला लग्न कसं दां दा लग्न चांगलं झालं मी सुद्धा बघितलो लग्नात मी होतो लग्न चांगलं झालं पण तू लग्नात कुठे दिसला नाही लग्न काय वडा बरोबर झालं काय अरे तसं नाही तू भाऊ दे मांडवातच फिरत होत संग दिसला नाही का म्हणलं लग्नाच तुम्ही नव्हतो म्हणलं होत आणि लाडू जर केलं होत अरे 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 पाच पाच जण लाडू दाबत होती लाडू फुटलं नाही लाडू माणसाने भीतीला हाणलं भीतीला थटून लाडू कुत्र्यांना लागलं कुत्री मिली गावात पण लाडू फुटला नाही लाडू तिचा दगड होती अरे लग्ना चमच्यानं काढला चमच्यानं आधी दात काढल्या मागण लाडू काढला म्हणजे नंतर तू दुसरं लग्न केलं हो चाव़, चाव़। सम्चाना सम्चाना। आ, आ, के हो ती दुसरी बायको कुठे आहे ती आम्हाला बघा मित्रांनो आम्ही बघितले का आहे मग आम्हाला पाया पडतो पण मला माफ करा मी निघतो बायको बघायला शंका माझी अशी आहे मी बापू जीवाईत्र

डोंगराच्या कडे नाही मला जाऊ जा पंढरचा बोली आमची मित्र आहेत म्हणून सांग म्हणायचं परिचय करून सांग तुझ्या बायकोला सांगायचं नवरी नवर्यात म्हणायचं

का जरा फुगवून सांग कारवा ए पाईप घालून हवा मारा मागे ह्याला फुगवा जरा जरा पाणी लावून सांग <laughs> तोर लावून गाडी करतो तुझी बसा खाली बाई खुला बनवून घेतो डावळे तिथं बसा हा आणि बघा घेऊ नका भाद्राचा बाप कसा होता तुम्हाला माहितच आहे शपण <laughs> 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 था था। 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 रेक्षी, रेक्षी, था। था। गोडी एक नंबर भाद्राच्या बापान पन्नास माणसाची उठबस केली होती बापांचं नाव घालवीन का अरे तुम्ही तर ती गे बापाने पन्नास माणसाची उठबस केली हो बस, बस मला होत नाही का नाही उडा चला होता इकडे बसा

अरे तस नव मनुष्य जन्मा चुकीचा पुत्र आहे संताने सांगितले चौऱ्याऐंशी कोटी येऊन फिरून आला तर मानव जन्म मिळतो मूर्ती लहान असली तरी चालेल तो कीर्ती रूपी उरला पाहिजे भाद्राचा भात पन्नास रुपयांचा चोटवस करत होता येड्यावर तुम्हा तिघा चोटवस मला होत नाही का चला कुठं तिथला अरे असं करा सारखं कर वर उठान बसयला का असं एक बापा न उठबसकी घे आपली हगरे करायला घ्या पाया हटव्याच म्हणलं आता इतकं उठा म्हणला हा एक म्हणायचं म्हणायचं आणि चहा करतो नोट करतो कॉफी करतो ते त्याला काय पाहिजे ते देतो बसा गाडे बापूराव त्याला पडेल अंगालाच बस खाली बस, बस? लहानपणी मी, बस। मी रे रे ये ये आला आणि ला बाप कसा आला म्हणते ते त्यांना माझ्या बापाचे काहीतरी गुण आठवला असेल बाप त्याच्या पोटी जन्म मी घेतला त्याच नाव घालवनची आच घालवी शिवायचा चालू का भाद्राच्या बापानं पन्नास माणसा चोटवस केली ती तुम्हाला तिला चोटवस म्हणाल तुम्ही किती ना काय वगैरे मी अजून लग्नाच्या कर्जात खुजून चालून बोलव आपल्या बायकोला मी आता दादा मात लगेन केलंय काय हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दम म्हणजे मित्र मित्राला भेटला भेटला तर माणूस महाराष्ट्राची वय भाऊ हो। मराठी भाषाच अशी आहे हो। ही घर। हा वाडा की आपला अरे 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 कस काय बर आहे ना। आ, माजर। आ, तिला सोडून दिली रे अरे अरे काय तुझ्या पहिल्या बाईक तुझं अरे लई हा तुला ती माहिती आहे का मला माहित आहे कल्पना ना आई घातली इतक्या लांब अडचणी इतकी करून ह्याची ओळख बघा अरे बाबा का काय नाही चांगले माणूस किती होती कधी जर मी तुझ्या घरी आलो घरी गेला आणि वेळेवर जर तू घरी नसला असल तुझी बायको मला ना कधीच नाही म्हणली नाही हा पुन्हा ये ना, <laughs> ना, <यारा। laughs> ना, <यारा। laughs> ना भाई। अरे बाबा बायको नाही म्हणत होती त्याची बाबा म्हणजे माणूस किती बायको आता दुसरी बायकू दुसरी हँडली केली केली की आता तिला काय माझा स्वभाव तो नव्हताच नाही सर मग आता असं कर काय करू गेल्या तुझ्या बायकोला मला जाव लगेच जाव तू का बैल आहेस काय ही वामन पाकोळी मेंढापूर कर म्हणजे परिचय परिचय काय ते करू नको बस ते बायको बोलवा मी तुझा